ऐकू येतोय?
हो सर, आपला आवाज एकदम स्पष्ट आहे.
ठीक आहे मॅडम. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, माता जिजाऊ भीमाई रमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, कोट्यावधी दलित पीडित बहुजनांचे उद्धारकर्ते प्रकांड पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषाने समानतेचा पुरस्कार केला अशा सर्वच महापुरुषांना या ठिकाणी मी कोटी कोटी प्रणाम करतो. आज या ठिकाणी लोखंडे सर यांच्या सूचनेनुसार आणि लायब्ररियन सेटनेट ग्रुपच्या वतीने या ठिकाणी मला वाटतं हा महिना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा आहे आणि त्याचंच औचित्य साधून या ठिकाणी त्यांनी अनेक मान्यवरांचे, मग राज्य पातळीवरील असतील, देश पातळीवरील असतील, त्यांचं मार्गदर्शन व्याख्यान आयोजित केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी मी आपला सर्वाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला लोखंडे सरांनी जो विषय दिलेला आहे, आता त्यांनी या ठिकाणी विषय सांगितलेला आहे, तो विषय असा आहे, थोडं जरासं त्या विषयामध्ये थोडं मी विस्तार करतो. संविधान विरोधी असलेला बुद्धगया ॲक्ट व संविधान मुक्तीसाठी संविधानिक मार्ग या विषयावर मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसा काही मी काही संविधान तज्ज्ञ नाही, काही अभ्यासक नाही, एक संविधानाचा वाचक म्हणून या ठिकाणी मी माझं मत मांडणार आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पार्ट थ्री आर्टिकल एकोणीस एक ए, ज्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात, त्या याच्याखाली मी माझं मत मांडणार आहे. पहिल्यांदा या महिन्यात आमच्या बापाची जयंती आहे, त्यामुळे आपल्या सर्व लायब्ररियन सेटनेट ग्रुपच्या सर्व सदस्यांना, या देशातील सर्व नागरिकांना पहिल्यांदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या महिन्यात जयंती असल्यामुळे ती आमच्यासाठी एक प्राणाहूनही प्रिय आहे आणि म्हणून मला एक खास करून बाबासाहेबांसाठी एक शेर आठवला, ज्याला विद्वतेत जो विद्वतेत जगात एक होता तोच चारित्र्यात नेक होता, विद्वतेत जगात एक होता चारित्र्यात तो नेक होता, असा रामजी भीमाईचा लेक लाखात नाही करोडोत नाही तर जगात एक होता. अशा बाबासाहेबांना परत एकदा मी या ठिकाणी त्रिवार वंदन करतो आणि आपण थोडं मूळ विषयाकडे या ठिकाणी येणार आहोत. विषय आत्ताच आपल्यासमोर सांगितलेला आहे.
त्या विषयासंदर्भात सध्या आपल्या राज्यात नाही, देशात नाही, तर संबंध जगभर चर्चा होत आहे, आंदोलनं होत आहेत, मोर्चा होत आहेत. आणि म्हणून नेमका हा विषय काय आहे याची मला वाटतं बऱ्याचदा समाजामध्ये जागृती नाही. एवढं लोकांना जनरली वरवरचं माहीत आहे की बुद्धगया महाबोधी महाविहार हे हिंदुत्ववादी ब्राह्मणाच्या ताब्यात आहे आणि त्यासाठी बुद्धगया मा मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा जो आहे तो त्यासाठी कारणीभूत आहे आणि त्यासाठी अत्यंत या विषयाला अनुसरून चर्चा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला माहीत असेल पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनता साप्ताहिकाला लेख लिहिला होता. त्यात बाबासाहेबची एक लाईन अत्यंत महत्त्व महत्त्वाची होती आणि प्रेरणादायी होती, ती अशी, तुम्हाला अन्याय अत्याचार होतात होत असताना जर चीड येत नसेल, बाबासाहेब म्हणतात तुमच्यावर अन्याय अत्याचार होत असताना, तुमच्या माया बहिणीवर अन्याय अत्याचार होत नसताना तुम्हाला चीड येत नसेल, तुम्हाला राग येत नसेल, तर तुमच्यात आणि नपुसक माणसात मी फरक समजत नाही. आपल्याला माहीत असेल काल परवा सुप्रीम कोर्ट स्टेट गव्हर्नमेंटच्या बाबतीत नपुसक शब्द सुप्रीम कोर्टाने सुद्धा वापरलेला आहे. आणि मला वाटतं माझं जे प्रबोधन आहे हे आपल्या समाजातील लोकांना चीड आणण्यासाठी आहे. मी या ठिकाणी जे मत मांडणार आहे, जे बुद्धिस्ट लोक असतील, आंबेडकरी अनुयायी असतील, जे संविधान फॉलो करणारे किंवा संविधानवादी असतील, त्या लोकांना चीड आली पाहिजेत आणि चीड आली की मग लोक पेटून उठतात. हाही प्रबोधनाचा खरा हेतू आहे असं मला स्वतःला या ठिकाणी वाटत आहे. आणि म्हणून बुद्धगयाच्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला एक शेर आठवला. शेंडीवाल्याची आता जळविणे आहे. शेंडीवाल्याची, ज्याला समानार्थी शब्द अँटीना सुद्धा आहे, शेंडीवाल्याची आता जळविणे आहे, धम्म उपासकांना आता कळविणे आहे, जीव गेला तरी चालेल दादा साहेब पण बुद्धगया मिळविणे आहे. आणि मग ती बुद्धगया मिळविण्यासाठी यासाठी संविधानिक मार्ग काय आहे या विषयावर मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. पहिल्यांदा जवळपास तीन ते चार महिन्यापासून जे आमचे भिक आदरणीय भिक्खू, जे आमचे धम्मगुरू बुद्धगया या ठिकाणी जे आंदोलन करत आहेत त्यांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो, त्यांच्या आंदोलनाला शालूट करतो या ठिकाणी मी. आणि त्यांचाच आदर्श घेऊन आज महाराष्ट्र असेल, आपल्या देशातील इतर राज्य असतील आणि जगभर त्या आंदोलनाला पुढे नेण्याचं काम समस्त बुद्धिस्ट लोक, आंबेडकरी जनता करत आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. पहिल्यांदा मी आता सुरुवातीलाही सांगितलं की मी जे या ठिकाणी मत मांडत आहे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला अधिकार आहे. एकोणीसशे एक आणि जे बुद्धगया ते आंदोलन जे चालू आहे महाराष्ट्रात, राज्यात, देशात जे आंदोलन होत आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्टिकल एकोणीस एक सी नुसार, कारण सी एकोणीस एक सी मध्ये असं लिहिलं संविधानामध्ये की विनाशस्त्र शांततेच्या मार्गाने आंदोलन करणे, मोर्चा काढणे इत्यादी इत्यादी हा आमचा फंडामेंटल राईट आहे. आणि म्हणून उद्या आम्हाला बुद्धगयाला जावं लागेल, तेही बाबासाहेबांचं संविधान एकोणीसशे एक डी नुसार आम्हाला इथल्या लोकाला, भारताच्या लोकाला बुद्धगया या ठिकाणी जाऊनही आंदोलन करता येणार आहे. तसा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्टिकल एकोणीस एक डी ने दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी संविधानिक चर्चा होणं अत्यंत महत्त्वाचं गरज गरजेचं आहे. कारण बुद्धगया संबंधित जे आमचे म्हणजे रिलिजन संबंधित, धर्मासंबंधित जे बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेले अधिकार आहेत, मी त्यापासून या ठिकाणी सुरुवात करतो. पहिल्यांदा आपण बघितलं असेल भारतीय संविधानाचं भाग तीन, फंडामेंटल राईट अर्थात मूलभूत हक्क, आर्टिकल पंचवीस असेल, आर्टिकल सव्वीस असेल, आर्टिकल सत्तावीस असेल, हे आमच्यासाठी जे महाबोधी महाविहारा संबंधित अत्यंत महत्त्वाचं आहे आमच्यासाठी ते आर्टिकल तिन्ही आर्टिकल हार्ट आहेत. मुळातच हे आर्टिकल आपल्या देशामध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे नऊ ते दहा धर्म आहेत, त्या सर्व धर्माशी संबंधित आणि सगळ्याला समान न्याय देणारे आहेत, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजेत. आर्टिकल पंचवीस, आर्टिकल सव्वीस, आर्टिकल सत्तावीस. आर्टिकल पंचवीस काय सांगतं? मला माझ्या धर्माचा, मी ज्या धर्माला, ज्या रिलिजनला फॉलो करतो त्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं हा माझा फंडामेंटल राईट आहे. आर्टिकल सव्वीस, मी जो धर्म फॉलो करतो त्या धर्माचा धार्मिक व्यवस्था पाहण्याचा अधिकार हा माझा फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क आहे. आर्टिकल सत्तावीस, मला माझ्या धर्माच्या संवर्धनाकरिता, जतन करण्याकरता कर देण्याचं स्वातंत्र्य आहे, मला तो अधिकार संविधानाने दिलेला आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आर्टिकल पंचवीस, सव्वीस, सत्तावीस मी असं म्हणालो की ते आमच्या हार्ट आहेत का, तो आमचा फंडामेंटल राईट आहे का? हा त्याला एक संदर्भ देतो मी आपल्या सर्वाला कदाचित माहीत असेल, पंचवीस एप्रिल.